Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत लोणी भापकर या ठिकाणी आणि याचं कारण आहे लोणी भापकरची यात्रा ही या परिसरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. येथील दंडवटाचा कार्यक्रम असेल किंवा देवाचे लग्न असतील, या संदर्भात आपल्यासोबत आहेत बाबासाहेब भापकर. ते आपल्या यात्रेविषयी सांगतील माहिती थोडक्यात. नमस्ते.
नमस्ते. आज या ठिकाणी हा लोणी भापकरचा परिसर हा ऐतिहासिक परिसर आहे. त्याला इतिहासाची पूर्ण म्हणजे आत्तापर्यंत चालत आलेली परिस्थिती ही सगळ्या बाजूनी आम्ही त्याचं पालन करतो. त्याचे पूर्वीचे रीतिरिवाज ह्या यात्रेच्या संदर्भातून आम्ही पाळतो. ह्या गावची यात्रा पूर्ण 4 दिवस असते. इथून मागच्या परिस्थितीत ही लोणी भापकरची यात्रा 4 दिवस का असते, तर ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो वडगावची यात्रा आणखीन लोणी भापकरची यात्रा ह्या बरोबर येत होत्या. म्हणून आमच्या पूर्वजांनी काय केलं की बाबा एकामेकाचं प्रेम स्नेहसंबंध हे जाणून त्या ठिकाणी आज म्हणजे दुसरा दिवस खाडं म्हणून त्याला संबोधून आलं का लक्षात, हे पै पाहुणे येतात त्यांचं स्वागत करण्याच्या करता एक दिवस आम्ही सुट्टी दिली.
बरोबर. बरं.
आणखीन त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगतो आज ह्या यात्रा फार उत्साहाने भरते. काल या ठिकाणी देवाचं लग्न झालं 1 मे. आणखीन त्या संदर्भातून भरपूर समाज गोळा होतो. भरपूर भरपूर आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकांचं त्या देवावर भरवसा आहे.
बरोबर.
आणखीन ते तुम्हाला सांगतो अगदी उत्साहपूर्वक ह्या यात्रेला हजर राहून आपली हजेरी देऊन परमेश्वराचं लीन होतात, परमेश्वर चरणी लीन होतात. आणखीन त्या दृष्टिकोनातून ह्या यात्रेचं मोठं महत्त्व आहे. आणि त्या महत्त्वानुसार आता दुसरा दिवस खाड्याचा जातो, यात्रेचा तिसरा दिवस आता उद्या म्हणजे 3 मे आलं गेलं, हा दिवस दंडवत सकाळी 7 पासून चालू होतात ते दुपारी तुम्हाला सांगतो 2 वाजेपर्यंत दंडवटाचा कार्यक्रम.
ते काय लोटांगण स्वरूपात असतं का?
हो, हे दंडवत म्हणजे ह्या दंडवटाचा प्रकार देवापर्यंत माणसं लोटांगण घालून जातात. तो असं जमिनीवर झोपून अशा पद्धतीने दंडवत घेतात आणि मंदिरात जाऊन देवाच्या पाया पडून तुम्हाला सांगतो घरी जाऊन जेवण करतात. जेवणाच्या अगोदर हा दंडवताचा कार्यक्रम तिसऱ्या दिवशी केला जातो. वाड्या वस्त्यावरची लोक सगळी एकत्र मिळून आम्ही हा कार्यक्रम घडवून आणतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वीपासून मासावाडी ही वाडी ह्या देवाची आद्य भक्त म्हणून त्यांचा मान या ठिकाणी ह्यांना दिला जातो. मासावडीकरांना त्यांचा मान आज तागायतसुद्धा आम्ही देतो. आणखीन त्या दृष्टिकोनातून त्यांच्या काट्या उभ्या राहिल्याशिवाय छबिन्याला देव बाहेर पडत नाही, हे तुम्हाला सांगतो. आवर्जून मला सांगायचं आहे की त्या ठिकाणी मला तुम्हाला सांगतो त्यांच्या भक्तीचं इतकं महत्त्व आहे. आणखीन त्यांना अंतर्मनापासून ते देवाची भक्ती आहे. आणखीन त्या परिस्थितीत मासावाडी आज तागायतसुद्धा मासावाडी आल्याशिवाय आमचा कुठलाच कार्यक्रम होत नाही आणि होणार बी नाही, अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मी आपल्याला सांगू इच्छितो. देवाचा छबिना होतो. हे देवाचं महत्त्व ह्या परिसरात फार मोठ्या प्रमाणात साजरं होतं. आणखीन ह्या यात्रेला सगळ्या बाजूनी इतका प्रतिसाद मिळतो की तुम्हाला सांगतो 4 दिवस ह्या ठिकाणी लोकांची हजेरी असती. गावात फिरायलासुद्धा येणार नाही इतक्या प्रमाणात समाज तिथं उपलब्ध होतो. आणि हा समाज तुम्हाला सांगतो भावपूर्ण पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्या देवाचं महत्त्व देऊन तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी आचरणात आणतात. दंडवटाचा कार्यक्रम झाल्यानंतर चौथ्या दिवशी तमाशा आणि कुस्ती असतात.
बरोबर
परंतु आज काय झालं की ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काही प्रमाणात बंधनं आल्यात.
बरोबर
ती बंधनं पाळण्याचं आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे.
बरोबर
त्यातून कोणाला त्रास होऊ नये, त्यातून कोणाला तुम्हाला सांगतो ठेस लागू नये, अशा पद्धतीने ही यात्रा ह्या वर्षी केली जाते की बाबा 10 वाजेपर्यंत छबिना.
बरोबर
एरवीच्या काळात आचारसंहिता नसताना तुम्हाला सांगतो ही छबिन्याचा कार्यक्रम पूर्ण रात्रभर असतो.
बरोबर. रात्रभर
सकाळी तुम्हाला सांगतो 6च्या दरम्यान पालखी मंदिरात जाते.
रात्रभर कार्यक्रम.
रात्रभर कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमाला एवढी शोभा, एवढी गर्दी असती की तुम्हाला सांगतो त्याचं वर्णन करण्याला सुद्धा शब्द उरणार नाहीत.
बरोबर.
अशा पद्धतीची यात्रा तुम्हाला सांगतो परिसरातल्या सगळ्या ठिकाणच्या यात्रेत ह्या यात्रेचं नाव निघतं.
वेगळंपणे वेगळंपणे.
हां, हे वेगळंपण आहे. आणखीन ह्या वेगळ्यापणाचं तुम्हाला सांगतो सगळ्या लोकांना ते बंधनकारक त्या पद्धतीने लोक पाळतात.
तुम्हाला सांगतो, आमच्या यात्रेत कुठेही भांडणं होत नाहीत, कुठेही काय कार्यक्रमात अडथळे येत नाहीत. सगळ्यांच्या मनोभावे ही यात्रा संपन्न केली जाते. आणखीन ह्या यात्रेला ह्या परिसरात भरपूर महत्त्व आहे आणि त्या महत्त्वानुसार आज तागायत ती यात्रा पूर्वीपासून ती आत्तापर्यंत अशाच पद्धतीने भरवली जाते. आणखीन त्या यात्रेचं म्हणून एक परिसरात त्या यात्रेचं महत्त्व आहे.
धन्यवाद. या ठिकाणी दादांनी आपल्याला खूप छान पद्धतीने यात्रेविषयी माहिती सांगितली. धन्यवाद.